Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट रियाज शेख यांची सोलापूर बार असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सोलापूर बार असोसिएशनच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारणारे ॲडव्होकेट रियाज शेख यांनी कायदा क्षेत्रात आपल्या उल्लेखनीय कार्याद्वारे नावलौकिक मिळवला आहे. त्यांच्या या निवडीमुळे सोलापूरच्या विधी क्षेत्रात नवीन दिशा आणि उत्साह निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महासंघाचे प्रदेश महासचिव प्रदीप आबा शिंगे, जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलियास सिद्दीकी, असलम शेख, जुनेद चांदा, यासिन शेख, अझहर शेख, सैफैन कुरेशी, इस्माईल गुंता, सादिक शेख, नईम जमादार आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. ॲडव्होकेट रियाज शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर बार असोसिएशन अधिक सक्षमपणे कार्य करेल असे मत महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी व्यक्त केले. आपल्या मनोगतात ॲडव्होकेट रियाज शेख यांनी सत्काराबद्दल आभार मानले आणि विधी क्षेत्रातील आव्हाने तसेच सामाजिक न्यायासाठी आपण कटिबद्ध राहणार असल्याचं सांगितलं.
मला या उपाध्यक्षपदावर एक नवीन आणि मोठी जबाबदारी बार असोसिएशनच्या संबंध वकील बांधवांनी दिलेली आहे. सोलापूर बार असोसिएशन ही एक नामांकित आणि प्रतिष्ठित समजली जाणारी एक संस्था आहे. या संस्थेचे सर्व सभासद हे वकील सभासद असतात आणि या ठिकाणी पदावर निवडून आल्यानंतर वकिलांच्या सुरक्षेकरिता आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच वकिलांच्या सिक्युरिटीकरिता देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच वकील आणि न्यायदान काम काम करणारे न्यायाधिकारी याचं बार आणि बेंच यांचं रिलेशन चांगलं राहण्यासाठी आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे सगळं न्यायदानाचं काम सुरळीत कसं होईल याकडे आम्ही गांभीर्याने लक्ष देणार आहोत. त्याच पद्धतीनं सर्वात महत्त्वाचा जो न्याय मागण्यासाठी येणारा जो कणा आहे, जो सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्या देखील समस्या कोर्ट परिसरामध्ये, कोर्ट आवारामध्ये आल्यानंतर त्यांच्यासाठी जे काही मूलभूत सुविधा आहेत त्या देखील आम्ही पुरवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहेत. एकंदरीत नवोदित वकील जे ज्या न्यायाधीशाच्या परीक्षेसाठी बसणार असतात किंवा सरकारी वकिलांच्या परीक्षेसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन देत असतात, या वकिलांना योग्य रीतीने मार्गदर्शन व्हावं आणि त्यांची परीक्षा सुरळीत आणि योग्य दिशेने त्यांची वाटचाल व्हावी याकरिता देखील आम्ही वकिलांच्या चर्चासत्राचे आयोजन करणार आहोत. कॉन्फरन्स भरवण्याचा देखील आमचा या ठिकाणी मानस आहे. तसेच आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्षपदावर बाबासाहेब जाधव आहेत, तसेच उपाध्यक्षपदावर मी स्वतः रियाज शेख, सेक्रेटरी म्हणून बसवराज हिंगमिरे आणि खजिनदार म्हणून अरविंद देडे व ज्या सहसचिवा म्हणून मीरा प्रसाद अशा आमच्या पाच जणांची नेमणूक पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे.
एकंदरीत आमच्या संपूर्ण पॅनललाच वकील असोसिएशनने निवडून दिलेला आहे आणि खूप मोठी जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे. आमच्या संपूर्ण पॅनलचे जे उमेदवार आहेत ते सर्व यंग आणि डायनॅमिक आहेत. सर्वजण दररोज कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारे आहेत. त्यांना वकिलांच्या समस्यांची पुरेपूर जाणीव आहे, जाण आहे. त्यामुळे नक्कीच या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही वकिलांच्यासाठी जे जे काही करता येईल ते ते काही सर्व गोष्टी आम्ही अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडू आणि आम्हाला जे विश्वास दिलेला आहे, ज्या विश्वासाने आम्हाला निवडून दिलेले आहे त्याचं नक्कीच आम्ही सार्थक करून दाखवू, असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना हमी देतो आणि माझं मनोगत व्यक्त करण्यास आणि विचारल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो.
सर, समाजामधील तळागाळामध्ये काही म्हणजे असे गोरगरीब विक्टिम्स असतात, तर अशा विक्टीमसाठी म्हणजे त्यांना काही कोर्टाची पायरी चढणं त्यांना खूप अवघड जात असतं, त्यांच्याकडे पैसा नसतो. तर अशा गोरगरीब विक्टीमसाठी तुमच्याकडे काय म्हणजे बार असोसिएशनकडे असं काही कारण कार्यक्रम वगैरे काही आहे का?
हे बघा, सर्वसामान्यतः आपण पाहिलं की समाजामध्ये गोरगरीब, वंचित, महिला वर्ग असे अनेक प्रकारचे लोक असतात ज्यांना वकील देणे किंवा त्यांचा खर्च त्यांना न परवडणारा असतो. त्यामुळे आम्ही आमच्या बार असोसिएशनच्या वतीनं असली कुठलीही जरी सोय नसली तरी या ठिकाणी महाराष्ट्र शासन नव्हे तर संबंध केंद्र पातळीवर जे आहे नॅशनल अथॉरिटी जी आहे, ज्याला आपण आमच्या इथं जिल्हा पातळीवर डालसा म्हणतो, डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी म्हणून एक अथॉरिटी आहे आणि ह्याच्या माध्यमातून डालसा असो किंवा स्टेट लेवल असो, नॅशनल असो, ह्यामध्ये ज्या महिला आहेत ज्यांना जे आरोपी असतात त्यांना वकील देता येत नाही, जे गरीब दुर्बल घटकातील वंचित घटकातील लोक असतात ज्यांची आर्थिक इन्कम खूप कमी असते, तीन लाखापेक्षा कमी त्यांचं असतं, की अशा लोकांना केवळ त्यांनी त्यांचा उत्पन्नाचा दाखला सादर केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी मोफत वकील त्या ठिकाणी मिळतो. आणि हा वकील मोफत केवळ जिल्हा पातळीवर नव्हे तर तालुका पातळीपासून जिल्हा पातळी, जिल्ह्यापासून हायकोर्टापर्यंत आणि किंबहुना सर्वोच्च न्यायालयापर्यंत देखील या अथॉरिटीच्या माध्यमातून वकील मोफत मिळत असतो. केवळ वकिलांच्या बाबतीत आणि ह्या अथॉरिटीच्या बाबतीत लोकांना थोडं ज्ञान कमी असल्यामुळे लोकांचा गैरसमज होतो की आपल्याला पैसे लागतात आणि वकील मिळत नाही. ज्यांच्याकडे परमेश्वरांनी पैसे दिलेले आहेत ते तर त्यांच्या सोयीने त्यांच्या चॉईसचा वकील घेतात, परंतु त्या ठिकाणी डालसाच्या कमिटीमध्ये जे जिल्हा स्तरावरती कमिटी आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या वकिलांचं पॅनल त्या ठिकाणी नेमलेलं आहे. ते देखील वकील अतिशय उत्कृष्टरित्या काम करतात आणि त्या पद्धतीनं त्याचा लाभ घेता येतो असं माझं म्हणणं आहे.